जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. बघा, व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की बा आज ॲक्च्युली सर कुठं आले आहे म्हणून. आज मी आलो आहे आग्र्याच्या ताजमहलवर. बघा, मला कालपासून भरपूर मेसेज आले होते. तुम्हाला माहिती आहे, नाशिकचं ग्राउंड चालू आहे. तुम्ही मेसेज आले होते आणि भरपूर फोन चालू येत होते. तर मला असं वाटलं की हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा असेल. तर त्यामुळे बघा विद्यार्थ्यांना, आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन चालू आहे, परंतु त्या ठिकाणी मिस्टेक काय झाली आहे, तर हा विषय मला तुमच्यासमोर एक एक्सप्लेन करायचा आहे. बघा विद्यार्थ्यांनो, 106 100च्या वर मार्क्स असून सुद्धा या लिस्टमध्ये नाव आहे, हे विद्यार्थी अपात्र झाले आहे. तर ते कशामुळे झालं आहे, हा विषय आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. बघा विद्यार्थ्यांनो, हे मिस्टेक कुठं झाले आहे, कसं माहिती आहे का, आपण एक वेळ ते वेळ निघून गेल्यानंतर आपण खूप त्या गोष्टीचं टेन्शन घेतो किंवा विचार करतो, पण नंतर तो विचार करून काहीही फायदा होत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनो, हा विषय लक्षात येणं गरजेचं आहे. म्हणजे तो कसा? बघा विद्यार्थ्यांनो, आपण खूप मेहनत केली आहे, ग्राउंडची पण आपण तयारी करता, परंतु आपल्याला 100, 102, 106 मार्क्स आपल्याला मिळाले तरी पण आपण अपात्र झालो आहे. तर ते कशामुळे झालो आहे आपण, हा विषय महत्त्वाचा आहे. तर विद्यार्थ्यांनो बघा, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म अपलोड करताना ज्या ठिकाणी व्हॅकन्सी नाही आहे त्या ठिकाणी फॉर्म अपलोड ज्या विद्यार्थ्यांना झाला ते विद्यार्थी अपात्र झाले आहे आणि त्या विद्यार्थ्यांना लिस्टमध्ये कुठंच नाव आलेलं नाही आहे. तर विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी तुमची मिस्टेक झाली आहे, आता आपण त्या ठिकाणी काहीच करू शकत नाही. त्या मला विद्यार्थ्यांनी कॉल केला की सर, माझं लिस्टमध्ये नाव नाही आहे, मी अपात्र झालो आहे, माझं कुठंच नाव नाही आहे, मी कॉल केला. बघा, ह्या सर्व गोष्टी करून काहीच फायदा होणार नाही. आता फक्त आपल्याला हा विषय लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपण येणाऱ्या फॉर्म भरताना हा विषय लक्षात ठेवणं की ज्या ठिकाणी व्हॅकन्सी आहे तर त्या ठिकाणी आपण फॉर्म गरजेचा आहे. ज्या ठिकाणी व्हॅकन्सी नाही त्या ठिकाणी जर तुम्ही फॉर्म भरला तर 100% तुम्ही अपात्र 100% होणार. याच्यामुळे तुम्हाला विचार करायची काय गरज नाही की बा आता टेन्शन घ्यायची गरज नाही की नाही बा की मी अपात्र का होतो. तर आपण खूप मोठी मेहनत करत आहे आणि मेहनत करून आपण त्या लिस्टमध्ये आपलं नाव येत नाही आहे, तर ते याच्यामुळेच येत नाही आहे की आपण फॉर्म भरताना ती चुकी केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे की जर हा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित वाटला असेल आणि ही माहिती तुम्हाला व्यवस्थित वाटली तर माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, कारण याच प्रकारची नवनवीन माहिती, नवनवीन व्हिडिओ आम्ही सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचवायची कोशिश करत असतो. तर विद्यार्थ्यांना तो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं की आज ॲक्च्युली सर काय बोलतील म्हणून. बघा, बिलकुल सुंदर नजारा या ठिकाणी नजारा असून आपण उभा आहे सध्या आग्र्याच्या ताजमहलच्या आवारामध्ये. तर विद्यार्थ्यांनो बघा, हा क्षण माझ्यासाठी बिलकुल व्यवस्थित होता आणि मला असं वाटलं की नाही, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी, माझे सर्व यूट्यूब जॉईन झालेले माझे विद्यार्थी आहे, त्यांना मी एक रिक्वेस्ट करू इच्छितो की तुम्ही अशी गलती परत करू नका, कारण या गलतीमुळे काय होतं, आपली एवढी मोठी मेहनत आहे ना, ते बिलकुल पाण्यात जाते, वाया जाते. तर विद्यार्थ्यांनो बघा, जर ही माहिती आहे जर तुम्हाला व्यवस्थित वाटली असेल तर ही माहिती अधिक जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि त्या विद्यार्थ्यांना सांगा की फॉर्म भरताना तुम्ही बिलकुल कम्प्युटर कॅफेवर जाऊन स्वतः जवळ बसा आणि त्यांना सांगा की ही गलती तुम्ही करू नका. ज्या ठिकाणी तुमच्या व्हॅकन्सी आहेत त्या ठिकाणीच फॉर्म टाका, ज्या ठिकाणी तुमच्या व्हॅकन्सी नाही आहे तुम्ही फॉर्म सबमिट केला आहे अशा विद्यार्थ्यांचे नावं लिस्टमध्ये आलेले नाही आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला व्यवस्थित वाटला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि नवीन चॅनलला तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind.